नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या Aspirant S P K YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदर जर पाहायला गेलं तर एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आता जवळपास चाळीस दिवस गट बच्या पूर्वपरीक्षेला राहिलेले आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती की या चाळीस दिवसामध्ये बाबा जास्तीत जास्त आम्हाला पोर्शन कसा कवर करता येईल, जास्तीत जास्त मार्क आपले एक एक दोन दोन मार्क चार चार मार्काचा फरक कसा वाढवता येईल, प्रत्येक विषयाला नेमकं फोकस कसा असावं, अप्रोच कसा असावा. आणि काही विद्यार्थ्यांचे असेही फोन आले होते की दादा आता परीक्षा तर जवळ येते, अभ्यास जेवढा होत होता तेवढा होत नाही, दडपण वाढते, टेस्ट पेपर सोडवतो आहे पण ते किती द्यावे, नेमक्या टेस्ट पेपरमध्ये स्कोअर कसा असावा, टेस्टमध्ये ॲनालिसिस नेमकं कसं करावं, नेमके आता नवीन पुस्तकं वाचावेत का, मग राहिलेल्या ह्या चाळीस दिवसाचं माझं एक्झॅक्ट अप्रोच कसा असला पाहिजे आणि माझी मेंटॅलिटी नेमकी किती वेळेस मी स्वतःला समजावतो आहे, प्रेशर येते, दडपण येते, बाबा होईल का नाही, आणि नेमकं टेस्टचा स्कोअरच आपला किती आला पाहिजे की जेणेकरून मला एक आयडिया येईल की मी येणाऱ्या काळामध्ये माझी पूर्वपरीक्षा आहे त्याच्यामध्ये मी कितपर्यंत जाऊ शकेल. हे पहा मित्रांनो, जे विद्यार्थी पहिल्यांदा दुसऱ्यांदा या परीक्षेला सामोरं जातात अशा विद्यार्थ्यांना असे प्रश्न साहजिक आहेत. जे विद्यार्थी तीन तीन चार चार वेळेस पूर्वची परीक्षा कधी कधी मुख्यपर्यंत गेलेली असतात त्यांना अनुभव आलेला असतो. पण ज्या विद्यार्थ्यांना अनुभवाची कमी असते, जे विद्यार्थी या प्रोसेसला पहिल्यांदा सामोरे जातात अशा सगळ्या विद्यार्थ्यांना ताण येणं स्वाभाविक स्वाभाविक आहे. ठीक आहे, तर अशा सगळ्या प्रश्नाची उत्तरं आणि त्यातल्या त्यात जे विद्यार्थी पहिल्यांदा या परीक्षेला सामोरं जात आहेत अशा सगळ्या नवीन विद्यार्थ्यांना जे काही प्रश्न पडतात त्यांना बाबा या कमीत कमी दिवसामध्ये इथून पुढं जास्तीत जास्त स्कोअर वाढवणं शक्य आहे का, मग नेमका अप्रोच कसा असला पाहिजे त्या चाळीस दिवसामध्ये, या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमधून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आणखी एक गोष्ट, व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा ठरणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, एकंदर जर पाहायला गेलं तर गट बची पूर्व आता आज या दिवसापासून जर म्हणलं तर पाच जानेवारीला गट बची पूर्व परीक्षा होणार आहे, बरोबर. पाच जानेवारीला म्हणजे असं समजू की तुम्ही आत्तापर्यंत तुमचं रिव्हिजन बऱ्यापैकी करून घेतलेलं आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठी मी शेवटचे दोन तीन मिनटं नक्की सांगेल की तुमचा अप्रोच कसा असला पाहिजे. आता ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला आहे याच्या आधी, ज्या विद्यार्थ्यांनी एक एक दोन दोन प्री दिलेले आहेत, आपण त्यांचं कुठेतरी स्कोअर न आल्यामुळे ते मागे राहिले. मग आता इथून पुढच्या चाळीस दिवसामध्ये विद्यार्थ्यांचा अप्रोच कसा असला पाहिजे बा, जेणेकरून आपले माप जास्तीत जास्त मार्क कसे वाढतील. तर एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही एक असं अज्युम करू आपण की तुम्ही याच्या आधी एक ते दोन तुम्ही प्री दिलेले आहेत, तिथं बऱ्यापैकी तुम्ही स्कोअरच्या जवळ गेलात, पण काही कारणामुळे ते कट ऑफला माग राहिलात. मग इथून पुढं तुमचा काय अप्रोच असायला पाहिजे? ठीक आहे, तुम्ही प्रत्येक विषयाचं एक एक दोन दोन रिडिंग झालेलं आहे असं मी अज्युम करतो. ठीक आहे, प्रत्येक विषयाला तुम्ही पी वाय क्यू थ्रू केलेला आहात हे अज्युम करतो. आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना P Y Q M P S C देताना पी वाय क्यू करणं मस्ट आहे, करायलाच हवे, त्याच्याशिवाय तुम्हाला मार्क आणि स्कोअर तुमचा वाढूच शकत नाही. ठीक आहे, तर मग पहिली स्टेप असते ते म्हणजे तुम्ही पी वाय क्यू कंप्लीट असणं.
तुमचं प्रत्येक विषयाचं एक एक दोन दोन रिडिंग झालेलं असणं. रिव्हिजन किती द्यायला पाहिजे त्याच्याबद्दलही बोलतो. ठीक आहे. मग आता पॉलिटी, हिस्ट्री, इकॉनॉमिक, जिओग्राफी आणि सायन्स हे जी एसचे विषय झाले. मॅथ आणि करंट अफेअर्स. आता मागच्या अटेम्प्टपासून मॅथला वीस प्रश्न येत आहेत दोन हजार तेवीसपासनं. मग मॅथ तुमचं परफेक्ट आणि कम्फर्ट कम्फर्टेबली तुम्ही मॅथमध्ये कमीत कमी पंधराच्या पुढंच स्कोअर तुमचा येईल अशा पद्धतीने तुमचं प्रॅक्टिस असली पाहिजे. आणि जर तुम्ही मॅथमध्ये वीक असाल तर तुमचं जी एस इतकं स्ट्रॉंग असलं पाहिजे की प्रत्येक विषयामध्ये तुम्ही कमीत कमी दहाच्या प्लस असायलाच हवं. ही तुमची स्ट्रॅटेजी हवी. मग नसलं तर काय होईल? मार्क येणार नाही, तुम्ही तिथं मागं पडत जाल. आणि एक तुमच्या फायद्याची गोष्ट यावेळेसपासून अशी झालेली आहे की गट बची पूर्व यावेळेस सेपरेट होणार आहे, गट कची पूर्व या सेपरेट होणार आहे आणि मेन्स प्रत्येक पोस्टची सेपरेट होणार आहे. हा एक तुमच्या फायद्याचा विषय. आणखी एक फायद्याचा विषय काय, आता जर तुम्ही प्री जर कवर केली, प्री जर काढली, प्री जर अटेम्प्ट करून कट ऑफपर्यंत जर तुम्ही गेला तर तुम्हाला फार फार मोठी सुवर्ण संधी मिळणार आहे. ती कशी? तर एक लक्षात घ्या मित्रांनो, पाच जानेवारीला गट बची पूर्वपरीक्षा इथं होईल आणि इ गट बची मेन्स जे होईल त्या मेन्सची तारीख कालच आयोगानं जाहीर केली. गट ब पूर्व दोन हजार चोवीसची गट बची मेन्स किती एक I think एक जूनला त्यांनी अरेंज केली जाईल असं सांगितले. म्हणजे एक एकंदर जर अंदाज घ्यायचा झाला तर तुम्हाला जवळपास एक सहा महिने, जानेवारी ते जून जवळपास नाही सॉरी पाच महिने, पाच महिन्याचा मोकळा वेळ तुम्हाला या काळामध्ये भेटतो आहे. आत्तापर्यंत कधी शक्य झालेलं नाही. आत्तापर्यंत मी तर ऐकलं नाही मेन्सला पाच महिने भेटले, हार्डली दोन ते तीन महिने विद्यार्थ्यांना भेटतात मित्रांनो. मग तुमच्यासाठी हे फार फार मोठी सुवर्ण संधी आहे. म्हणून हा इथून पुढचा वेळ पूर्ण आणि पूर्णपणे तुम्हाला तुमचे मार्क इन्क्रीज करण्यामध्ये, एरर कमी करण्यामध्ये आणि जे काही तुमच्या दिमागाचं तिथं गेल्यावर जम्बलिंग होत असतं ते जम्बलिंग मिनिमाइज करण्यामध्ये, स्वतःला पॉझिटिव्ह थिंकिंग करून स्वतःचे कॉन्फिडन्स वाढवण्यामध्ये घालायचे. हे पहा, ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झाला आहे ना त्यांना असे विचार येत नाहीत, पण ज्यांचं वाचन कमी झालं आहे, ज्यांचं रिव्हिजन कमी झालं आहे, ज्यांनी अभ्यास तर केला आहे पण ते असं मोगम मोगम केलेलं आहे, बाबा हे चॅप्टर केले, ठराविक चॅप्टर केले, अशाच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं, गोंधळ उडतो, त्यांच्या मनामध्ये भीती बसते, बाबा येणाऱ्या परीक्षेत होईल काय. तर ठीक आहे, मी आता एक सांगतो तुम्हाला मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जे काही वाचलं आहे तुमच्या नोट्स तयार असतील असं मी ॲझ्युम करतो. ठीक आहे, नोट्स जर तयार असतील तर तुम्ही तुमच्या ज्या नोट्स काढल्या, ज्या काही पॉईंट्स काढले तेच पॉईंट तुम्ही इथून पुढच्या चाळीस दिवसात वाचा. तुम्ही स्वतःच्या नोट्स काढल्या, जे काही पुस्तक वाचून तुम्ही हायलाईट केले त्या पॉईंट थ्रू जर तुम्ही गेला तर तुमचं रिव्हिजन होईल. आणि परीक्षेच्या काळामध्ये नवीन काही वाचायचं नसतं, जे झालं आहे त्यालाच रिव्हिजन द्यायचं असतं. कारण आपले बरेच प्रश्न असे असतात जे केलेले असतात पण रिव्हिजन न भेटल्यामुळं आपण तिथंच तीन ते चार चार प्रश्नाच्या सिली मिस्टेक करतो आणि जिथं स्कोअर आपला यायचा आहे त्या कट ऑफच्या तीन ते चार मार्काचा फरक पडतो आणि आपला रिझल्ट येता येता राहून जातो. म्हणून ह्या चुका करू नका की आता या काना काळामध्ये मी कधीच वाचलं नाही असे नवीन चॅप्टर वाचेल आणि तिथं माझा पोर्शन कवर होईल. एम पी एस सीचा सिलेबस दिसतो ती त्याच्यापेक्षा खूप वास्ट आहे मित्रांनो. म्हणून नवीन काही न वाचणं हा तुमचा पहिला विषय असला पाहिजे.
मग हे जे जे विषय झाले तुम्ही polity, history, economy, geography, science या सगळ्यामधलं तुम्ही ॲनालिसिस करून जे काही तुम्ही नोट्स काढल्या आहेत त्या नोट्स वाचणं. जर नोट्स नसतीलच तर आता काय वाचावं? समजा तुम्ही नोट्स केल्या नाहीत तर माझं तुम्हाला क्लिअर आणि स्पष्ट सांगणार राहील, जे रेफरन्स बुक तुम्ही वापरलेत, ज्या तुमच्या क्लास नोट्स असतील आणि जे पी वाय क्यू आहेत त्या फक्त पी वाय क्यूला तुम्ही वारंवार रिव्हिजन द्या. आप्पाचा ठोकळा आहे एकवीस सॉरी प्रश्नसंच गट ब कचा, तो प्रश्नसंच जर तुम्ही वापरलेला असेल, याच्या आधी वाचला असेल, तो प्रश्नसंच इथून पुढे दोन ते तीन वेळेस तुम्ही त्याला रिव्हिजन द्या. आणि नवीन विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तुम्ही रिव्हिजन देण्याऐवजी तुम्ही पुस्तकं नवीन रेफरन्स बुक वाचण्याऐवजी तुम्ही आप्पाचा टा सॉरी तात्याचा ठोकळा नाही, माफ करा, आप्पा हातनोरे सरांचा जो ठोकळा आहे तो मार्केटमध्ये कुठंही तुम्हाला दिसून येईल. याच्या आधी तुम्ही घेतलेला असेल तुम्ही तो डबल वाचा, तीनदा वाचा, चारदा वाचा, पण हाच ठोकळा वाचा, जेणेकरून एक पाच ते चार ते पाच सब्जेक्टच्या याच्यामध्ये ॲनालिसिस करून दिलेले, याच्या आधी आलेल्या प्रश्नाचं ॲनालिसिस करून दिल्यामुळं जे प्रश्न आले नाहीत त्याच्यावरचा पोर्शन इथं कव्हर केलेला गेलेला आहे. म्हणून पॉसिबिलिटी वाटते की एखादा प्रश्न जर आला आणि तो मी वाचलेला असेल तर तुमचा तो प्रश्न बरोबर येऊ शकतो. एखाद्या प्रश्नाच्या बाबतीत नाही, पाच विषय आहेत, पाच विषयाच्या बाबतीत बरीच पॉसिबिलिटी वाढते की तुमचा स्कोअर इथं वाढू शकतो. माझं वैयक्तिक जर उदाहरण झालं द्यायचं झालं तर दोन हजार एकवीसचा माझा पहिला अटेम्प्ट होता आणि मी बॅच माझी झाली I think ऑगस्टमध्ये बॅच झाली आणि दोन महिन्यामध्ये, दोन का तीन महिन्यामध्ये तिथून पुढची माझी परीक्षा होती. हार्डली मला सत्तर दिवस भेटले होते, साठ ते सत्तर दिवस. मी काहीच नवीन वाचलेलं नाही, मी फक्त आप्पाचा ठोकळा घेतला आणि ते वारंवार वारंवार रिवाईज केलं. तुम्हाला विश्वास बसणार नाही मित्रांनो, पहिलाच अटेम्प्ट होता माझा, मला अठ्ठेचाळीस मार्क आले होते. अठ्ठेचाळीस मार्क. मी मी प्री पास करू शकलो नाही पहिल्या अटेम्प्टमध्ये, पण एक कॉन्फिडन्स आला होता की आपण जे वाचलं आहे ते थ्रू the point वाचलं आहे आणि जे परीक्षेला येते त्याच्याशी संबंधित वाचलं आहे. म्हणून असा कंटेंट वाचा ज्याच्यामधून परीक्षेला प्रश्न येण्याची शक्यता वाढते. रेफरन्स बुक वाचण्यामध्ये सध्या अर्थ नाही आहे. पी वाय क्यू अनॅलिसिसचं पुस्तक कोणाचं पण घ्या, चोरमले सरांचं आहे, तुम्ही घेतलेलं असेल मी म्हणतो, नवीन आता घेऊन फायदा नाही. याच्या आधी वाचलेलं शंभर टक्के तेच वाचा, तुमचे स्वतःचे रिव्हिजनच्या नोट्स आणि करंट अफेअर्सच्या बाबतीमध्ये बरेच पॉईंट्स आहेत. आता करंटमध्ये नेमकं काय काय वाचावं इथं पो मुलांना कन्फ्युजन असतं. एक मिनिमम सांगतो मित्रांनो, तुमचं टार्गेट ॲटलिस्ट प्रत्येक सब्जेक्टमध्ये पॉलिटीला दहा प्रश्न सॉरी पंधरा प्रश्न येत आहेत, पंधरापैकी तुमचे तेरा प्लस प्रश्न बरोबर आलेलेच पाहिजेत. जिओग्राफीला दहा प्रश्न येत आहेत, तुम्ही एक टार्गेट ठेवा सात ते आठच्या मग पुढं राहील. मॅथमध्ये तुम्ही पंधरा प्लसचं टार्गेट ठेवा. एक असं डोक्यामध्ये जर तुमचं फिक्सेशन असलं तर तुम्ही एक एक ठराविक आकडा तुमच्या मनात येतो की इतकं मला कव्हर करायचं आहे, इतकं झालं पाहिजे. आता ठीक आहे, हे हे झालं जी एसच्या बाबतीमध्ये. हिस्ट्री तुम्ही वाचलेला असेल, वाचलेलंच असेल असं कन्सिडर करतो. पी वाय क्यू त्यातल्या त्यात रिपिटेशन सध्या वाढलेलं आहे, पी वाय क्यू चांगले वाचून ठेवा.
इकॉनॉमिक्सच्या बाबतीमध्ये सध्याच्या ज्या नवीन योजना आहे शासनाच्या, त्या योजना तुम्ही चांगल्या प्रकारे वाचून ठेवा. आणि करंट अफेअर्स सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर. पंधराच प्रश्न येतात, पण पंधराच प्रश्न एखाद्या वेळेस निकाल फिरवतात आणि निकाल घालवतात सुद्धा. मग परत करंट अफेअर्सच्या बाबतीमध्ये काय काय वाचावं बा? खूप वास्ट पोर्शन आहे मित्रांनो करंट अफेअर्सचा. पण वाचावं काय? आता करंट अफेअरमध्ये सांगायचं तर व्यक्तिविशेषवर शंभर टक्के एक प्रश्न असतो. म्हणजे व्यक्तीचं नि निधन झालेलं असतं किंवा कुठेतरी नियुक्ती झालेली असते किंवा एका स्पेसिफिक क्षेत्रामध्ये व्यक्तीने विशेष कामगिरी केल्यामुळं त्या व्यक्तीचं नाव खूप चर्चेत असतं. असे विशेष पुरस्कार क्रीडा क्षेत्रामधले राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे सगळ्याच क्षेत्रातले पुरस्कारामध्ये महत्त्वाचे पुरस्कार विचारले जातात. त्यातल्या त्यात काही महत्त्वाचे पुरस्कार सांगतो. आता दोन महिन्यापूर्वी नोबेल पुरस्कार जाहीर झाली. शंभर टक्के जोड्या लावामध्ये नोबेल पुरस्कारावरती एक प्रश्न येत असतो. नोबेल पुरस्कार तुम्ही करंट ठेवायला हवेत. ज्ञानपीठ पुरस्कार, दादासाहेब फाळके पुरस्कार, मग राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, सरस्वती पुरस्कार, बुकर पुरस्कार आणि रॅमन मॅगसेसे पुरस्कार दिला गेला असेल तर त्याच्यावरही प्रश्न येण्याची शक्यता वाढते. आणि क्रीडा क्षेत्रातले जे राष्ट्रीय क्षेत्रावर, राज्य क्षेत्रावर जे वेगवेगळे पुरस्कार दिले जातात क्रीडा क्षेत्रामधले, हे सुद्धा महत्त्वाचे. ठीक. क्रीडा क्षेत्रामध्ये आणखी एक महत्त्वाचा गट असतो. क्रीडा क्षेत्रामध्ये कोणी काही नवीन स्पर्धा जिंकली असेल महाराष्ट्राच्या घटकानं, राज्य पातळीवर, देश पातळीवर आपण कोणत्या महा भारतानं कोणत्या नवीन क्षेत्रामध्ये नवीन काही अचिव्हमेंट केली असेल. आता दोन हजार चोवीसमध्ये आपण टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला, तो कितवा होता, कुठं झाला, शेवटच्या मा मग ते महत्त्वाच्या कंटेंटमध्ये मॅन ऑफ the match वगैरे असे प्रश्न एखाद्या वेळेस विचारले जाऊ शकतात, कारण आपल्या भारतानं त्याच्यामध्ये विशेष कामगिरी अचिव्हमेंट केलेली. फुटबॉलमध्ये सांगा ते फुटबॉल, माफ करा, फुटबॉलमध्ये सुद्धा प्रश्न येतात. फुटबॉल या क्षेत्रामध्ये मग फुटबॉलचा विश्वचषक झाला असेल, फुटबॉलचा वार्षिक जे अनाऊन्समेंट होते ग्रेटेस्ट प्लेअर म्हणून तो कुणाला भेटला. त्याच्यानंतर टेनिसमध्ये ग्रँडस्लॅम स्पर्धा होत असतात वर्षाच्या चार. मग आता याच नुकतंच राफेल नदालनं अनाऊन्समेंट त्याची रि रिटायरमेंट अनाऊन्समेंट केलेली आहे. मग राफेल नदालनं बावीस ग्रँडस्लॅम जिंकले. ग्रँडस्लॅम तुम्हाला माहीत असतील, फ्रेंच, अमेरिकन, त्याच्यानंतर विम्बल्डन आणि ऑस्ट्रेलियन असे चार टेनिसच्या ग्रँडस्लॅम म्हणून स्पर्धा होत असतात. शंभर टक्के याच्यावरती एखादा प्रश्न येत असतो. त्याच्यानंतर ऑलिम्पिक मागच्याच वर्षी पार पडलेलं आहे. मग भारताने किती पदकं जिंकले बा ऑलिम्पिकमध्ये. त्याच्यानंतर पॅरा ऑलिम्पिक याच्यावरसुद्धा प्रश्न येत असतो. हे सगळं वाचून ठेवा. बुद्धिबळमध्ये आशियाई ऑलिम्पियाड स्पर्धा होतात. बुद्धिबळमध्ये सध्या भारत ग्रॅ काय म्हणतात आपण ग्रँड मास्टर, ठीक आहे. भारतामध्ये सगळ्यात जास्ती आता ते ग्रँड ग्रँड मास्टर म्हणून जे आहे प बुद्धिबळामध्ये नावाजलेलं, भारत सध्या या क्षेत्रामध्ये पुढे चालला आहे बुद्धिबळाच्या क्षेत्रामध्ये. त्याच्यानंतर योजना असतात. इकॉनॉमिक्समध्ये सध्या योजनाचा ट्रेंड वाढता दिसतो. मल्टीलायनर प्रश्न इकॉनॉमिक्समध्ये योजना दोन ते तीन प्रश्न करंट अफेअरला संदर्भ धरून असतात. मग करंट अफेअरचा संदर्भ आणखी कोणत्या विषयात लागतो तर पॉलिटीच्या विषयात लागतो. कसा? तर पॉलिटीमध्ये जे काही नवीन नवीन घटना दुरुस्त्या झालेल्या असतात त्या घटना दुरुस्तीला धरून एखादा प्रश्न विचारू शकतात. माग मागच राज्यपालांच्या बदल्या झाल्या, मग महाराष्ट्रामध्ये राज्यपाल नवीन आले, मग राज्यपालाचं कलम, त्याच्या नियुक्ती कोण करतं वगैरे वगैरे, कार्यकाळ वगैरे या संदर्भात असा प्रश्न असू शकतो. त्याच्यानंतरनं संरक्षण क्षेत्रामध्ये प्रश्न येतो. आता महाराष्ट्र भारतानं चंद्रयान प्रक्षेपित केलं, चंद्रयानच्याबद्दल एखादा महत्त्वाचा घटक असेल तो वाचून ठेवा. गगनयान माही मोहीम सध्या गाजते, गगनयानबद्दल वाचून ठेवा. युद्धसराव होत असतात वेळोवेळी भारताचे, युद्धसरावर सुद्धा नेहमी एखादा प्रश्न येत असतो मित्रांनो. मग युद्धसरावसुद्धा भारताचे कोणकोणत्या देशासोबत होत असतात असे युद्धसराव वाचून ठेवा. अंतरिक्ष क्षेत्रामध्ये चंद्रयान, गगनयान हे सगळं मी तुम्हाला सांगितलं आहे. आणखी एक महत्त्वाचा घटक ते म्हणजे विज्ञान क्षेत्रामध्ये नवीन नवीन काहीतरी शोध लागत असतात. भारतानं कुठंतरी काही वेगळं कामगिरी, महाराष्ट्रानं काहीतरी वेगळी कामगिरी केली, अशा वेळेस असा प्रश्न येण्याची शक्यता वाढते. म्हणून हे प्रश्न तुम्ही हे टॉपिक वाचून ठेवा करंट अफेअर्सच्या बाबतीत, जेणेकरून प्रत्येक वेगवेगळ्या विषयावर. आणखी एक घटक म्हणजे पुस्तकं, पुस्तकं आणि लेखक याच्यावर सुद्धा एखादा प्रश्न विचारला जातो. हे सगळे घटक तुम्ही एक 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 करून जर वाचून घेतले तर कमीत कमी तुमचे एक आठ ते नऊ प्रश्न याच एवढ्या घटकामधूनच कव्हर होऊ शकतात. आणि मग करंट किती दिवसाचं करायला पाहिजे बा? आता मागच्या तेवीसपासून जर करंट तुम्हाला करायचं म्हणलं तर ते शक्य होणार नाही. आशा करतो की तुम्ही मागच्या ॲटलिस्ट मागच्या एक वर्षाचं करंट तुम्ही केलेलं असेल, मग त्यातलेच महत्त्वाचे मुद्दे रिवाईज करा, त्याला वारंवार वाचत चला. ठीक आहे. पॉलिटीला मी योजना सांगितलं, सॉरी पॉलिटीला कलमं सांगितले. आता नवीन एखादं कलम ॲड झालं, नवीन एखादा कायदा ॲड झाला, त्याच्यामध्ये कलम बदललं गेलं, याला धरून संदर्भ धरून प्रश्न विचारले जातात. असे प्रश्न तुम्ही लक्षात घ्यायला हवेत आणि याच्यावर रिव्हिजन देऊन वारंवार सराव करून प्रश्न चुकत असतात, ते चुकण्याची शक्यता कमी होते मित्रांनो. आणखीन काय सांगायचं तर नवीन विद्यार्थ्यांसाठी आता मी बोललो, नवीन विद्यार्थ्यांना वाटते की बा आमचा पहिलाच अटेम्प्ट आहे, आम्ही करू शकाल का? परत परत ते सांगतो, नवीन विद्यार्थ्यांना जर तुम्ही बॅच केलेली असेल किंवा तुम्ही मागच्या एक आठ ते नऊ महिन्यापासून या प्रोसेसमध्ये असाल, पॅटर्न व्यवस्थित परीक्षेचा समजावून घेऊन सगळेच्या सगळे पी वाय क्यू तुम्ही वाचून घेतलं, एखादं छानसं ॲनालिसिसचं पुस्तक जर तुम्ही वाचून त्याच्या दोन ते तीन रिव्हिजन केले असतील, करंट अफेअर आणि मॅथ जर रेटचं रोजचं डेली दोन ते तीन तास तुम्ही केलेलं असेल तर शंभर टक्के तुमचा पण स्कोअर पंचेचाळीसच्या रेंजमध्ये, पन्नासच्या रेंजमध्ये येऊ शकतो. ही खूप मोठी संधी आहे तुमच्यासाठी. ज्या आता आता होईल असं की जे त्या आयोगानं सांगितलेलं आहे की इथून पुढं प्रत्येक विषया प्रत्येक पोस्टची मेन्स सेपरेट होईल, म्हणून इथं शक्यता वाढते एकाच बारा या पटीमध्ये विद्यार्थी घेण्याचं गटबलला त्यांनी सांगितलं आहे. विचार करा, एकाच बारा म्हणजे पी एस आयच्या दोनशे सोळा जागा यावेळेस आहेत, वाढू शकतील, शक शक्यता जास्ती आहे वाढण्याची. मग सध्याच्या घडीला जर घेतलं तर पाच दोन हजार पाचशे ब्याण्णव विद्यार्थी गटबला मेन्सला पी एस आयसाठी पात्र ठरतील एक बाराच्या पटीमध्ये. आणि एस टी आयला दोनशे नऊ जागा आहेत, यांच्यासुद्धा बाराच्या पटीमध्ये विद्यार्थी म्हणलं तर पंचवीसशेच्या पुढं आकडा चालला आहे, पंचवीसशे दहा बारा समथिंग जो काही आकडा आहे, या रेंजमध्ये विद्यार्थी मेन्सला पात्र होतील. मग त्याच्यामध्ये तुम्ही असायलाच हवेत. ठीक आहे. तर नवीन विद्यार्थ्यांनासुद्धा असं काही नाही की बाबा आमची प्री निघू नाही शकत, निघू शकते. तुम्ही जे काही पी वाय क्यूचं ॲनालिसिस केलं, एकंदर जर पाहिलं ना मित्रांनो, मागचे बारा पंधरा ते वीस प्रश्न मागच्याच प्रश्नामधून उलटपुलट करून, वाक्यामध्ये मोडतोड करून, शब्दबदल करून P Y Q as it is विचारले जातात. तुम्ही जर नीट लक्ष देऊन मागचे पी वाय क्यू अठरा ते बावीसचे, तेवीस चोवीसचे जरी तुम्ही पी वाय क्यू वाचले ना, शंभर टक्के तुम्हाला त्याच्यातून फायदाच होईल. आणि तुमची स्कोर असा नाही की पहिल्यांदाच परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा स्कोर येत नाही. फर्स्ट अटेम्प्टमध्ये प प्री काढून, मेन्स काढून पोस्ट मिळवणारे विद्यार्थीसुद्धा आहेत. ते असतात कारण त्यांनी तितक्या सिरियसली ते दिलेलं असतं. तुम्ही जर सिरियसली अभ्यास केला असेल, तुम्ही जर सिरियसली प्रत्येक गोष्टीचं रिव्हिजन समजून घेऊन कन्सेप्च्युअली तुम्ही अभ्यास केला असेल ना, तर शंभर टक्के तुमचासुद्धा स्कोअर या ठिकाणी पंचेचाळीस पन्नासच्या रेंजमध्ये कुठेतरी येऊ शकतो. आणि असं नाही की पंचेचाळीस आला म्हणजे तुमची प्री नाही निघू शकणार. लिपिक टंकलेखकच्या आठशे तीन जागा आहेत, त्या वाढू पण शकतील. कर सहाय्यक तुमच्याकडे टायपिंग असेल, या दोन्हीला तुम्ही खूप चांगला संधी आहे. चारशे ब्याऐंशी जागा कर सहाय्यकच्या आहेत. म्हणून या शेवटच्या दिवसामध्ये तुम्ही पॉझिटिव्ह राहणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे. काही काही विद्यार्थ्यांना काय होतं, अभ्यास तर करतात पण मनामध्ये खूप गोंधळ उडतो, यार माझा अभ्यास झाला आहे का नाही, मग मार्क येतील का नाही. कधीही विचार करा मित्रांनो, एखाद्या गोष्टीबद्दल अतिविचार केला ना तर माणूस त्या गोष्टी मनावर असा प्रभाव निर्माण करतात आणि माणूस कुठेतरी निगेटिव्ह व्हायला लागतो. ज्यावेळेस माणसाचं निगेटिव्हिटी वाढते ना, त्यावेळेस माणसाचा पॉझिटिव्ह विचार मनामध्ये कसल्याच प्रकारे काम करत नाही. आणि काही गोष्ट मन लावून करायची ती तिथं पॉझिटिव्हिटी असली पाहिजे. मी करू शकतो हा मनातून विचार आला ना तर माणूस शंभर टक्के त्याचं देत असतं. म्हणून मनामध्ये पहिली गोष्ट दडपण कसल्याच गोष्टीचं घेऊ नका. तुमचा तुम्ही अभ्यास जो केला आहे शंभर टक्के तुमच्या अभ्यासाचा तुम्हाला फायदाच होणार आहे आणि तुमचा स्कोअरसुद्धा चांगलाच येणार आहे. फक्त अतिविचार करणं टाळा. हां, टेस्ट पेपर सोडवले पाहिजेत, कारण तुम्हाला कळून येतं की मी परीक्षेमध्ये कुठे कुठल्या टप्प्यावर आहे. आतापर्यंत तुम्ही फक्त थेअरी वाचलेली, टेस्ट पेपर यासाठी सोडवले पाहिजेत की तुम्ही इथून पुढं तुमचं पेपर जो आहे ते थोरे थेरॉटिकल नाही आहे, तुम्ही रेफरन्स बुक वाचलेले आहेत. पेपर तुमचा एम सी क्यू बेस आहे. मग ज्यावेळेस तुम्ही पेपर सोडवायला जाल ना, तुम्हाला एम सी क्यू सोडवण्याचा सराव पाहिजे. जर तुम्ही कंबाईन देताय ना, याचा अर्थ तुम्हाला एका प्रश्नासाठी फक्त छत्तीस सेकंद मिळणार आहेत. मग त्याच्यामध्ये मॅथ कधी सोडवणार, बाकीचे सहा विषय आहेत ते कधी सोडवणार, याच्यासाठी सराव महत्त्वाचा ठरतो. तुम्ही जास्तीत जास्त एक मी तर म्हणतो आठ ते दहा पेपर तुम्ही सोडवले पाहिजेत. सुरुवात झालेली असेल, मी हे असं इथं कन्सिडर करतो. जास्तीत जास्त तुम्ही आठ ते दहा पेपर सोडवा, त्याचं ॲनालिसिस करा. हां, पेपरमध्ये स्कोअर किती येऊ मॅटर नाही करत, कारण आयोगाचं स्टँडर्ड ते खूप वेगळं असतं, त्याला कोणीच मॅच करू शकत नाही. फक्त इथं लक्षात घेणं गरजेचं आहे, मी एक तासामध्ये अटेम्प्ट करू शकतो आहे का बाबा पेपर. ॲटलिस्ट तुमचं सत्तर पंच्याहत्तरचं अटेम्प्ट असलं पाहिजे. स्कोअर किती पण येऊ. कधी कधी असं होतं <clears throat> कधी कधी असं पण होतं की तीसच्या रेंजमध्ये मार्क घेणारा विद्यार्थी जिथं एम पी एस सीच्या पूर्वला डायरेक्ट पंचावन्न साठच्या रेंजमध्ये मार्क घेऊन जातो. कारण का म्हटलं ना मी, आयोगाचं स्टँडर्ड असतं वेगळं. सोप्यातल्या सोपा प्रश्नसुद्धा विद्यार्थ्यांना, नवीन विद्यार्थ्याला सोपा वाटतो, तो सोडवतो, कारण त्याला वाटतं की हा पेपर आपला विचार करून बनवलेला आहे. ठीक आहे. म्हणून कसलं दडपण पेपरचं घेऊ नका, पेपर तुमचा चांगलाच जाणार आहे. आणि येणाऱ्या चाळीस दिवसाचं नियोजन करताना अतिविचार करू नका. जे काही केलं आहे नवीन काही वाचू नका. याच्या आधी जे केले, ज्या नोट्स केल्या आहेत, करंट अफेअर्सची जे काही आपण परिक्रमा असो, सिम्प्लिफाईड असो, ते वाचलं आहे, त्याला हायलाईट केलं आहे, तेच परत परत वाचा. नवीन काही नोट्स काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण वेळच नाही आहे. चाळीस दिवस तुम्हाला कुठं जातील कसं कळणारच नाही आहे. जे तुम्ही केलं आहे त्यालाच रिव्हिजन द्या. पी वाय क्यू परत एकदा वाचलं जमलं तर वाचून घ्या मागच्या पाच एक वर्षाचे पी वाय क्यू, त्याच्यामधले प्रश्न रिपीट होतात. मॅथला आणि करंटला डेलीचे तीन तास तुम्ही तरी दिले पाहिजेत असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरं मला वाटते याच्यातून मिळाले असतील. अतिविचार केला ना माणसाचं जे येतं आहे ते पण विसरून जातं, म्हणून अतिविचार करणं टाळा. तुमच्या सगळ्यांचा पेपर शुभ जावो अशा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि लवकरच पुन्हा भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नवीन असाल तर प्लीज मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.